आशिष भाई, कॉंग्रॅच्युलेशन अंडरपॅन्ट घेतल्याबद्दल. अंडरपॅन्ट घेतली भाईने एक भारीवाली. So hey guys, welcome to new blog. तर गाईज, आज काम आहे मला सुट्टी आहे. तर गाईज, आले पवाला इथं सुकापूरला आले पवाला, बघू शकता.
आठ वर्ष झालं पाहुणा गेलो, तीन महिने झालं.
आठ वर्ष आठ वर्ष झालं पवाला गेलो तर.
ते तीन महिने झाले कामाला पाहुणा नाही.
हा, तीन महिने झाले जगूला पवाला नाही गेला. हे बघा, इथं सुकापूरला भारी swimming pool आहे. मागच्या फेरीस पण आलतो ना, आता पण आल्यावर जाऊया. आपल्यासोबत आशिष भाई आहे, जगू भाई. Guys, बघू शकता किती पोरा पावता. दोन बिल्डर निघले बाहेर, जगू भाई ना मी. आम्ही आलो पावाला, इथं बिल्डर सगळं रस्त्याच्या इथे कतरला जाऊ. डायरेक्ट बिल्डर निघला. Ashish builder, builder, last builder. Full enjoy. आता कपडे ठेवता इथं. क्या मांगता है? अरे ले, सब रख तू. अरे तेरे लिए लाए मैंने, रख. नहीं नहीं, तू रख.
ए रख बाबा, ए मत ऍक्टिंग कर, रख.
गाईस,
रखने का तेरे को.
सो गाईज, आपल्या इथे कपडे दिले ना ठेवायला ठेवलं. जगू भाई चष्मा चष्मा लावून. आशिष भाई आता पावता वेगळाच सारखा. चावी गेली तुझी. ए, बादशाह. ए, तावता पोचू दे, पोचू दे. चावी फेकली झाली. हेला टायलेट हमारे में टायलेट देखा नाही. ए, तवरीला फेकली. बाय. काय जाम मजा येतं. फोन ठेवता, फोन भिजवच्या मूड मध्ये नाही मी आता. ले, अरे काय आपला इथं तेरा
रुक नहीं कर
तोरला त्यांनी बघ. अरे उसको अंदर से निकाला था, अंदर ही मिला था.
पूरा इसमें झाटपीट है.
गाईज, फोन ठेवता इथं आता बस झाला. काय पटकन. आशिष भाई. गाईज, आमचं पाहून झालंय. आशिष भाई,
सगळे सगळे लोक बोलली, सगळे लोक बोलले का?
ए, तुला कसं वाटलं पाहून?
भाई लय बेकार वाटली.
तुला कसं वाटलं पाहून?
अरे
मुतला का नाही? खरं सांग, किती वेळ मुतला?
ना ना, तसं काम ना भाई.
किती किती वेळ मुतला? खरं सांग. टिकल करू नको. अशी तू किती वेळ मुतला? ला ला.
झाला.
पालिकाची गाडी वाट
त्यांची अंडरपॅन्ट ओली आली.
गाईज आठ रुपयाला घेऊन चाललो घरी. गाईज मी मुतलो, खरी गोष्ट आहे, तू मुतला गेला खरा सांग.
नाही रे भाई, तसलं कामच हे भाई, बाथरूम
मी बाहेरच मुतला झाला. जग्गू तू मुतला कसाला आज होऊ शकतला.
तरी
गाईज मुतला ना वाल लिखित झाला. सो गाईज आम्ही चाललो होता, एक तास मोसम झालं, कंट्रोल ठेवली
कंट्रोल कंट्रोल कंट्रोल. आता आमची काही धक्का स्टेट आहे.
धक्का स्टार्ट जायला खरोखर मी मुतलो काय टेन्शन फ्री आहे.
ए भाई, अंडरपॅन्ट चुकल कशी माहितीये का? चल पत्रा आहे हो, पत्रा पत्र्यामध्ये सापडली.
हा, टाक मागडाक मागडाक वालत. गाईज आठ रुपये टाकले वालत. जगू आहे
येत किती ठावतर बाबा, पोटाला आत्रा कमी झाली, वाढली आत्रा. हे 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 बंद कर कर.
हो काय काय खातो तू?
काय घेशील ना काय
हे घे धक्का मार, हे धक्का मारायला लागेल टिटवी.
फ्लॅट दिले काय?
पक्की जोर, पक्की जोर. नंतर ब्लॉक दोन मिनिट होल्ड.
हा ठीक आहे गाईज, होल्ड ब्लॉग हे आपला धक्का मारतो. तर आम्ही पाहून निघलो ना, चायनीज खायला आलो इथं. चायनीज खाऊनच जाऊ आता, बॉट भरून जाऊ. ते काय आणायला गेला, पाण्याची बॉटल आणायला गेला काय काला गेला हो आशिष भाई. आता आपण पाहू घरी जाऊ. आपले पोरं अजून मागची आता काय गरज आहे. सर्दी झाली, डोळे लाल झाले का बघा माझं. जगू मुतला ना तू, खरा सांग मुतले तू गप. हे बरं राईस बी आलं लगे टाइम बसून वाटी वाटी काय या खायला. जगू माझा टॅटू बघा. जगू कसं काय असेल टॅटू? हा आशिष आला आपला आमदार हात कर. काय तर आम्ही चाललो गणेश मार्केटला अंडरपॅन्ट घ्यायला आशिषला. आठ आठ रुपयाची शॉपिंग करते गणेश मार्केटला. अंडर पॅन्ट घ्यायला इथं काय जो.
ही पण सुट्टी अशी आपण काय नाही, कॉटन मिक्स आहे यार.
पावसाचा दिवस आला, सुकलं पाहिजे.
हे महेश दे किती रुपये? ओके, वीस रुपये डिस्काउंट, एकशे तीस रुपये.
घाम फुटत रे. आशिष भाई कॉंग्रॅच्युलेशन अंडरपॅन्ट घेतल्याबद्दल.
देखा कॉंग्रॅच्युलेशन.
अंडरपॅन्ट घेतली बाईने एक भारीवाली.
कलर वाला कोणता वाला पाहिजे बघ, घे.
एकच दे म्हणा.
कलर आहे, चॉईस करून घे.
बघ येऊ दे. लय सर्दी झाली ना, पावायला गेलतो म्हणून. एक अंडरपॅन्ट परचेस केली, नंतर एक शर्ट परचेस करता विचार येता. घेतं का शर्ट? मला तर लय गरम होतं, हवा मारतो.
पावायला लागतो पण दिवसभर काय सांगू, एक तासान पाहून दमलंय.
शर्ट कुठला आहे? मागणी घेतला मी ऍपल गाड काय बोल.
काहीच एक अंडरपॅन्ट आणि एक टी शर्ट घेतली अशीच भाईनी. आता जाऊ घरी मी पण अंग अंगल धवल परत निघेल बाहेर. गरम पाण्या मस्त की अंग धावून गेलतो, अंग धावून चाललो, परत अंग धावून गेलो, असं केलं चाललं. आता परत चाललो मुताला चाललो ना रे.
हो
हम्म. <laughs> गणेश मार्केट.
ना मुताईचं कामच नाही भाई, मुताईचं काम नाही, मुती भात नाही भाई, नाही नाही.
मग मुतीबातलाय. ए कुठे गेलत?
आता इथून आलो, आताईला गेलो, आताईला आताईला काय आ, एक गांड.
पुरं बघायला, पुरं बघा. मोबाईल का काय? रमेश भाईच्या वाटी आलं आल्यावर साईट डंपर टाकायचे
दोन गाड्या येणार आहेत ना? हो, एक एक टाक, काय माहिती नाही. अर्धी टाकू नाही इथं टाक रे. बस झालं ना एवढं? बस.
पात्रा टाकायचे. तो काय आता रमेश भाईच्या पाठी आलो प्रोटीन घ्यायला, प्रोटीन.
डॉमिनेटर आहे तर किधर है वो अभी? किधर है वो? दिख नहीं रहा है. डॉमिनेटर.
जायचं तर रमेश भाई आपला पाण्याचं बाटलं घेऊन चालले रे कांदे हो घरी. बॉडी बिल्डर पॉवर डायरेक्ट खिशाला टाकून <laughs> स्टँडर्ड लेवल मध्ये.